विरोधामध्ये सगळ्यांची साथ तुटते, मित्र दूर जातात, घरचे शांत होतात, समाज तुच्छताच दाखवतो. पण हीच वेळ असते स्वतःवर विश्वास ठेवण्याची. कमेंटमध्ये सांगा, असा अनुभव तुम्हालाही आला असेल. अशाच आशयाचे मार्गदर्शनपर लेख ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अंत असते प्रारंभ भाग दोन मधील पुढील पाठ ऐकण्यासाठी तयार व्हा. एकटा चालण्याचं सामर्थ्य ज्याच्याकडे असतं तोच पुढे लाखो लोकांना दिशा देतो. एक वेळ अशी येईल की तू चालत असलेला रस्ता दिशा ठरेल आणि तुझं अस्तित्वच प्रेरणा बनेल. समाजाच्या विरोधातून फाटा फोडणं. क्रांती नेहमी एकट्यानेच सुरू होते. जेव्हा तुम्ही समाजाच्या साचलेल्या चौकटी मोडायचा प्रयत्न करता, तेव्हा समाज सुद्धा स्वतःचं वास्तव टिकवण्यासाठी झगडतो आणि त्यातूनच विरोध जन्म घेतो. समाजाला स्थिरता हवी असते. तुमचं बदलण्याचं धाडस त्यांना अस्थिर करणारं वाटतं. म्हणूनच जेव्हा तुम्ही नवीन वाटेवर पाऊल ठेवता, तेव्हा समाज तुला काय गरज आहे असा सवाल करतो. पण लक्षात ठेवा, याच प्रश्नाचं उत्तर भविष्यात तुमचं यश असतं. जेव्हा सावित्रीबाई फुलेंनी हातात पुस्तक घेतलं, तेव्हा तिच्यावर समाजाने थुंकलं. पण त्या थुंकण्याच्या प्रत्येक थेंबातून त्यांनी शिक्षणाचं बीज पेरलं. आज त्या बिया हजारो पिढ्यांचं भविष्य घडवतात. कारण समाज जिथे अडवतो तिथेच तुम्हाला रस्ता फोडावा लागतो. रस्ते शोधायचे नसतात, तयार करायचे असतात. जर तुम्ही चालत असताना समाज म्हणतो हा रस्ता नाहीये, तर तुमचं उत्तर असावं, मग हा मी तयार करतो. कारण क्रांतीसाठी रस्ते कोणी तयार ठेवलेले नसतात. इतिहासात जे कोणी महान ठरले त्यांनी तयार रस्त्यावरून प्रवास केला नव्हता. त्यांनी जंगलं फोडून, काटे उपसून, रक्ताच्या थेंबांनी वाटा तयार केल्या होत्या.
समाजाच्या विरोधाला जर तुम्ही मार्ग मानलात, तर तुमचं ध्येय समाज घडवेल. समाजाचं नाही हे तुमचं हो ठरवणं हीच खरी लढाई आहे. समाज म्हणेल, हे शक्य नाही, तर तुम्ही म्हणाल, मग बघा, करून दाखवतो. समाज म्हणेल, हे आपल्यासारख्यांसाठी नाही, तर तुम्ही म्हणाल, मग नव्या आपल्यासारख्यांची व्याख्या मी करतो. कारण जेव्हा समाज नकार देतो, तेव्हा तुम्ही तो नकार सकारात्मक क्रांतीमध्ये बदलायला शिकायला हवं. तुमच्या आयुष्यातली खरी क्रांती हीच असते, जिथे समाज थांबवतो तिथूनच सुरुवात करायची. समाज जिथे मोडतो तिथेच स्वतःचं बळ उभं करायचं. समाज जिथे संधी नाकारतो तिथे संधीचं साम्राज्य उभं करायचं. एकटे निर्धाराने आणि धगधगत पुढे जाणं हेच खरं नेतृत्व. सुरुवातीला तुम्ही एकटे असाल, तुमच्याबरोबर कोणी नसेल, पण तुम्ही जर अखंडपणे चालत राहिलात तर एक दिवस समाज तुमच्या पावलांवर चालू लागतो. इतिहास सांगतो, नेते कधीच गर्दीच्या मागे चालत नाही. ते गर्दीच्या पुढे चालून स्वतः एक रस्ता तयार करतात. तुमचा प्रवास कठीण असेल, टिंगल, टोमणे, नावं ठेवणं हे सगळं तुम्हाला खायला लागेल. पण त्या प्रत्येक अपमानाच्या घासाने तुमचं मनगट बळकट होतं आणि एक दिवस येतो जेव्हा समाज म्हणतो, हाच आपला मार्गदर्शक आहे. विरोध म्हणजे आपली परीक्षा. ती येणारच, म्हणून सज्ज राहा. तुम्ही कितीही चांगली योजा योजना बनवा, कितीही प्रामाणिक विचार करा, कितीही मेहनत करा, विरोध येणारच. तुम्ही जर त्याच्या येण्याची वाट पाहत थांबलात तर तो अचानक येतो आणि उद्ध्वस्त करून जातो. पण जर तुम्ही विरोध हे गृहीत धरून चालायला सुरुवात केली तर तो धक्का नसतो, तो फक्त एक पायरी बनतो.
संघर्ष म्हणजे चालणं, थांबणं नाही. विरोध म्हणजे अडथळा नाही, तर तो एक दिशादर्शक असतो. जर लोक विरोध करत असतील तर समजा की तुम्ही बदल घडवण्याच्या मार्गावर आहात. कधीच ऐकू येणार नाही की एखाद्या सामान्य विसरल्या गेलेल्या माणसाला विरोध झाला. विरोध त्यालाच होतो जो लोकांच्या झोपलेल्या विचारांना जाग करतो. तुमच्या विचारांना विरोध झाला याचा अर्थ तुमचं विचार करणं जिवंत आहे. तुमच्या कृतीला विरोध झाला याचा अर्थ तुमची कृती प्रभावशाली आहे. तुमच्या वाटचालीला विरोध झाला याचा अर्थ तुमचं चालणं योग्य दिशेने चालू आहे. विरोध हे गृहीत धरा, कारण तेच तुम्हाला मजबूत करतं. तुम्ही जर प्रत्येक दिवशी असं ठरवलं, आज कुणीतरी विरोध करेल, पण मी त्यापेक्षा मोठा आहे, तर कुठलाही विरोध, तो घरचा असो, समाजाचा असो की स्वतःच्या मनाचा, तुमच्या पायाखालचा दगड ठरेल. यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यातला फरक काय? सामान्य लोक विरोध टाळतात, यशस्वी लोक त्यावर चालत जातात. विरोध ही अडथळ्याची नव्हे, तर उभारणीची सुरुवात आहे. तीही अशी सुरुवात जी आपल्याला स्वतःची खरी ओळख करून देतं. आपल्यासाठी ध्येयासाठी तळमळ, आपली जिद्द, आपली लढाई लढण्याची ताकद. घरच्यांकडून होणारा विरोध आपल्याला स्थैर्य शिकवतो. समाजाकडून होणारा विरोध आपल्याला परिस्थिती बदलण्याचं बळ देतो. आणि स्वतःकडून होणारा मानसिक विरोध तो आपल्यातली असमर्थता ओळखून तिच्यावर मात करण्याचं सामर्थ्य निर्माण करतो. ध्येय हा नुसता स्वप्नांचा विषय नसतो, तो लढ्याचा विषय असतो. आणि विरोध हा त्या लढ्याचा पहिला रणसंग्राम असतो. जो कोणी या विरोधाला घाबरतो तो आपल्या भविष्याकडे पाठ फिरवतो. पण जो याच विरोधाला आपल्या जिद्दीची पेटवणारी ठिणगी बनवतो तोच इतिहासात नाव करतो.
विरोध टाळता येत नाही, पण त्यावर मात करता येते. तीही निर्धारानं, संघर्षानं आणि सतत पुढे जाण्याच्या जिद्दीनं. या प्रकरणाच्या शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की तुम्ही सुरुवात केली म्हणून विरोध झाला, पण तुम्ही चालत राहिला म्हणून एक दिवस तेच विरोध करणारे तुमचं यश साजरं करतील. विरोधाला घाब थांबवू नका, त्याला कारण द्या आणि स्वतःला इतिहासात नोंदवा. कारण विरोध होणार म्हणजे होणारच, पण लढाई तुमची असते, विजयही तुमचाच होतो.